लयच प्रेमाने वड्या बनवा लागली आज. लय प्रेम होतो चाललेलं दिसा लागलंय मला, काय असं वाटा लागलंय, कारण की वड्या वगैरे एकदम मन लावून मला फोनवर फोन करायला लागली, कधी येत आहे घरी जेवण करायला, मला तसं सांगा, मी तुम्हाला गरमागरम वडे देते बनवून, असं तसं तिचं फोन चालू होता. म्हणलं येतो दीड वाजता. दीड वाजता आलो तरी पण तिचा स्वयंपाक काही रेडी नाही. हा बघा,
आज संडे.
दीड वाजल्यात परफेक्ट, तरी पण तिचा काही स्वयंपाक रेडी नाही. काय संडे आहे?
संडेचं असंच असतं माझं, टाइमपास करत करत.
हम्म. आता कधी वड्या बनवणार, मी कधी खाणार?
पाच मिनिटं फक्त.
पाच मिनिटात वड्या बन.
हो मग, मी नाही टाइम लावत स्वयंपाकाला.
<coughs> होय सुगरण,
बनवते ना कसं तर.
आईची लाडकी, पप्पाची परी, आता तू आहे माझ्या घरी.
मग बनवते कसं तरी, तुमचं पोट भरते ना.
तुमचं पोट भरते म्हणजे तू खाणारच नाही काय?
मी पण खाते, तुम्ही पण खावा.
असं म्हण ना, आपण दोघं खाऊ म्हण बर.
हम्म. वडे आपण दोघं खाऊ वडे.
आणि आपण दोघं खाऊ वडे,
हां.
आपल्या दोघांचं सोडू कोडे.
हम्म. कोडं तर काय रोजच सोडवते मी.
कसलं कोडं रोज सोडवते, रोज कोडं वाढवते. तर बरं जाऊ दे. मग आता तू वड्या बनवायसाठी काय काय केलं ते तेवढं तर रेसिपी सांग त्यांना.
काय नाही, साधं सिंपल. हे घेतलं, लसूण घेतलं आणि मिरची घेतली, वाटण करून घेतलं आणि बेसनमध्ये ते टाकलं.
हां, अजून मीठ वगैरे काय टाकलं का नाही?
मीठ टाकलं ना.
पक्का?
हां.
नाही तर बघ, नाही तर तुलाच वड्या खावं लागतं.
नाही नाही टाकले.
आणि
मिक्सरमध्ये हे घेतलं, मिरची, लसूण आणि मीठ टाकलं त्याच्यात.
अच्छा, आणि मग नंतर वड्या
हां. आणि मग बेसनमध्ये ते ते
ते ते काय बेसन मिक्स मिक्स करून घेतलं आणि वड्या ते आळूच्या पाण्याला लावलं.
ते काय म्हणतात, मिक्स करून घेतलं. हम्म.
दोनच वड्या केल्यात, दोघाला एक एक,
दहा रुपयाचे केवढे येतात?
तीन चार तर दिले असतील की.
चार दिलेत. त्याच्यामध्ये किती येतात? चार असतात.
बघितलं आता ही जी पद्धत बघा कशी बनवायची. आता तुम्ही तुम्ही कसं बनवता हो घरी?
दोन दोन पद्धत आहेत.
आता हिनं बनवलेलं मिश्रण पण संपलं, वड्या पण संपल्या. आता तुम्हाला बोलवायचं होतं, पण काय करणार, बायकोनं दोनच वड्या केल्या. त्या दोन वड्यामध्ये तुम्हाला बोलायला मी काय खाणार? हा आपलं तुम्ही बघत राहा फक्त व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल
हे साधं सिंपल मी असंच तळते, असं पण छान लागतं.
हां व्हिडिओ आवडला असेल तुम्ही लाईक आणि शेअर करायला विसरू नका. रोज
हे कसं झटकीपट आहे म्हणून ते बनवते. आणि तसं पण कुकरमध्ये पण आपण शिजवून घेऊ शकतो.
अच्छा,
आता हे चांगलं परतून घ्यायचं.
तेलामध्ये तेलामध्ये परतून घ्यायचं.
हां, आणि काढायचं,
ओके. आणि मग त्याला कशाने
खायचं.
असंच खायचं भाकरीसोबत,
अच्छा,
पण चांगलं फ्राय करायचं बारीक गॅसवर.
कडक कर पण.
हां, बारीक गॅसवरच हे करायचं.
आता तिकडे गरमागरम ज्या भाकऱ्या बनवल्यात ह्या बघा, तिकडे भाकऱ्या तर झाल्यात आणि आता चालू आहे. आणि संध्याकाळसाठी पनीर घेऊन आलेलो आहे. आता अर्ध आता अर्धा किलो पनीर आणले.
पनीर बाई नुसतं पनीर पनीरच खायला
बघू आता काय करते, बुर्जी बनवती या पनीर मसाला बनवती, पनीर पकोडा बनवती. आता नेमकं तिला काय येतं मला तीच बघायचं. मला लयच दिवस झालं म्हणते पनीर आणत नाव, पनीर आणत नाव. आता घे अर्धा किलो पनीर आणले, बुर्जी बनव, वडे बनव त्याचं, किंवा पनीर चिल्ली बनव, पनीर मसाला बनव, पनीर बटर मसाला बनव, काय बन ए हां वा, लग्न केलंय आणि एवढं मोठं पनीर आणलंय घरी, आणि आता पनीर आणून हॉटेलमध्ये जावा.
लयच चवना आहे मग, त्यापेक्षा हॉटेलमध्येच जावा.
बघा किती डोकं भारी आहे. मग काय बनवणार मग?
बनवते काहीतरी साधं सिंपल,
साधं सिंपल म्हणजे मला वाटतं त्याची बुर्जीच बनवशील तू.
जसं जसं जमल तसं. एकदा ही मोमोज केलं तर आठवतं पनीरचं.
कांदा लसूण हां आठवतं, पण आता ह्याच्यात काय आठवणार ते सांग मला.
आता ती संध्याकाळी बघू रेसिपी कसं करायचं.
म्हणजे आता विचार करणार, मग त्याच्यानंतर त्याचा गिचमिड करणार.
हां,
एकतर गिचमिड होणार नाहीतर भाजी होणार.
भाजीच होणार, गिचमिड नाही होत.
बरं बरं, तुझ्या तुझ्यावर भरोसा आहे म्हणजे. <laughs>
बिनभरोशाचे दोन वर्ष आहेत का? खायला खायला प्यायला तर आहे ना.
बरं बरं जाऊ दे, आता जास्त नको बोलू ना तर लय छान तुला मी, मला माहिती आहे.
हात तर लावून बघा.
बघितलं, फक्त हलकी धमकी देत असते बायका, हात तर लावून बघा, मी आहे म्हणून टिकली, असंच काय ते त्यांचं मोठं मोठं डायलॉग असतं. हा मनातून चालायचं. आणि तुम्ही काय करसाल, हात तर लावून बघा, हां गे लावला मारसाल मोठ्याने, ते जायची परत मम्मी मम्मी त्यांनी मला मारलं. काय नाही हो, थोडा दिवसच. कसं आहे माहिती आहे का, जास्त जास्त किती जाऊन जाऊन राहणार आहे मम्मीपाशी, मम्मी पप्पापाशी, एक महिने दोन महिने, नंतरच कंटाळते ती.
स्वतः कंटाळलाय ते सांगू नका.
तुमच्या तु जावाई तुमच्या तुमच्या बायकोला घेऊन जावा. एकतर आम्हीची तर पहिलेच कंटाळायला हो, आणि हिला कुठं माझ्याकडं आणून सोडलं. बस झालं की आता एक दोन महिने, परत मग तिथूनच हकलपट्टी चालू होती. बघितलं, चटका द्यायला लागली मला. खरं आहे का नाही? किती दिवस सांभाळणार तुमचा आईबाप तुमच्यासाठी? तुम्हीच सांगा बरं मला, तुमचे आईवडील तुम्हाला किती दिवस सांभाळू शकतात?
तुम्हाला काय एवढं टेन्शन पडलंय? सांभाळन तेवढं सांभाळ ना.
अगं मी प्रश्न विचारतो त्यांना.
समळन तेवढं समळन, त्यांनी जन्म दिलाय म्हणलं ते ना, तुम्ही का टेन्शन घेता? म्हणजे लग्न झालं म्हणजे काय कॉलर टाईट झाली काय तुमची?
बघितले का कसं आहे, नुसतं थोडंसं आगीमध्ये तेल ओतायचं, लगेच इकडं आग अशी पेटते की विचारू नका.
हा
अगं पण मी तुला नाही विचारत, मी यांना प्रश्न करतोय ना.
पण मी सांगते ना तुम्हाला.
अगं तू काय सांगते मला आता, मला सांग तू. तू जर मी तुला जर इथून समज एक उदाहरण देतो, मी तुला मारलं, हाकलून नाही दिलं, मारलं मारलं, तू रडली रडली, मी मला नाही राहायचं इथं म्हणली आणि तू गेली निघून, बरोबर?
हाकलून दिलं. हा
इकडं बघ, तुला मारलं, तू आता तू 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 काय म्हणली मला इथून, मला नाही राहायचं तर मी चालली माझ्या आईकडं, बरोबर? तू किती दिवस राहणार आहे तुझ्या आईपाशी, खरं खरं सांग.
राहील जेवढे दिवस राहील.
हां हां, जेवढा दिवस बघितलं. आता आता ऐका काय म्हणली ती, जेवढा दिवस राहील तेवढा दिवस राहील, बरोबर आहे.
ती पनीर असं का झालंय पण?
आईबाप काय म्हणतील, अरे बाबा पोरी पोरीला काय कळतच नाही, एवढी भांडणं झाली ती, आणि पोरगी इथं खुशाल दोन तीन महिने झाले राहायला लागली. मग काय होतं, हातात आईबापांना त्यांच्या घरचं टेन्शन, परत ही पोरगी भांडणं करून तिकडे गेलेली त्याचं टेन्शन, पोरगी काय जायलाच मागत नाही, तर मग ह्याचं कारण काहीतरी असेलच ना. तर मग आईबाप काय करते ती गोड बोलून गोड बोलून गोड बोलून मग जा बाई जा, होत असतात भांडणं, हे काय काय म्हणतात की त्याला, तोंडाला तोंड लागत जाऊ नये माणसाच्या.
भांड्याला भांड लागत तोंड,
काय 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 काय
भांड्याला भांड लागत असतंय म्हणतात, तोंडाला तोंड नाही.
अच्छा तू
भांड्याला भांड लागत असतंय,
तर मग असं तसंच त्याच प्रकारे मग भांड्याला,
तोंडाला तोंड तर आयुष्यभर लागतंय.
तर मग त्यासाठी काय होतं, भांड्याला भांडं भांडणं लागतच राहते ती. अगं तू जरा सरतं घेत जा, पोरगी काय सरतं घ्यायला मागतच नाही. हे कंबर ती वडणी फिडणी खुसून मस्तपैकी अजून भांडायला तयार होती. <laughs> नंदी कशी हलते नंदी बैलासारखी <laughs> आहे का
मी आहेतच तशी.
होतं, मग अजून भांडणं वाढत जाते ती. मग त्यासाठी मग आपण बायकांनी जेवढं गप्प राहील तेवढं चांगलं असतं. जर तुम्ही जेवढं तुम्ही तुमच्या अंगावर ओढून घेसाल, तुम्ही मला असंच का बोलला, मला तीच का केलं, मला तीच केलं नाही आणि हेच केलं नाही, असं सांगतो बरं का. हे तर सगळ्याच्या घरात आहे हो, माझ्याच घरात नाही, सगळ्याच्या घरात आहे, असं काय हरकत नाही. ते ते म्हणतात ना महाभारत, त्या महाभारतात सारखंच आहे. म्हणजे एक युद्ध तयार होतं घरामध्ये आणि त्या युद्धामध्ये कधी बायको जिंकते, कधी नवरा जिंकतो.
उठा ते भाजी
काय
भाजी वगैरे काढून टाका, जेवण
बघितलं का कशी आवाज सोडते.
आज रविवार आहे, कळलं का?
तर अशा प्रकारे होत राहतात, भांड्याला भांडणं लागत राहतं, तोंडाला तोंड नाही, भांड्याला भांडणं लागत राहतात. तर मग तुमच्या पण घरात असे काय होत होत राहतात का नाही भांडणं, मला नक्की सांगा बरं. मला तर माहिती आहे, ते म्हणतात ना लड्डू खानेवाला भी पछताएगा, नहीं खानेवाला भी पछताएगा, त्या प्रकारचा हा डायलॉग आहे. म्हणजे कशी रागाने बघते, अगं ती डायलॉग आहे ना, सर दरद वर आहे.
ती शेवर आहे माझं.
ही दर्शनीवर आहे. चालतंय मित्रांनो, आता आमच्या दोघांची इथं भांडणं लागतेली, कारण की ही कसं आहे, ही श तोंडाला तोंड सारखं भांडणं लागत राहते ते आमच्या दोघात. आता आम्ही दोघंच घरी आहो, आमच्या दोघांची भांडणं मिटवायला पण इथं कोण नाहीत. नाही तर मग आमची भांडणं मिटवायला दोघांचे आई वडील जर आजूबाजूला असते तर चला बाबा सोडवायला आले असते, तसं पण नाही ना हो. म्हणून सांगतो आता मी इथं व्हिडिओ समाप्त करतो, नाही तर कसं आमच्या दोघांची परत भांडणं लागायचे, ते वड्या बनवल्या ते पण खायला नाही तर भेटणार, म्हणून सांगतोय. चालतं मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. आणि मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगाल आता हिनं पनीरचं काय बुर्जी करणार आहे का भाजी करणार आहे. चालतंय, बाय बाय.